दुसरा दिवस आहे, तर तुम्ही कुठल्या मागण्यासाठी इथे आलेले आहे आणि तुमचा परिचय पण द्या.
मी महाराष्ट्र राज्य असोसिएशन संघटनेचे राज्याध्यक्ष नंदू युसे, माझ्यासोबत हे प्रेमचंद राठोड उपाध्यक्ष, आमचे अनखडे पाटील, सनके पाटील, आमचे प्रेमचंद राठोड, आम्ही प्रमोद राठोड. तर आम्ही महाराष्ट्रातून जवळजवळ या ठिकाणी 10 संघटना एकत्र येऊन आज या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आणि या मोर्चाचं नियोजन आणि आयोजन हे आम्ही स्थानिक इथले पोलीस पाटील असल्यामुळे ते आमच्या असोसिएशन संघटनेकडे होते आणि ते यशस्वीरित्या इथे पार पडल्या. या ठिकाणी तुम्हाला निश्चितच इथे किती मोठा जनसागर आलेला आहे महाराष्ट्रातून पोलीस पाटलाचा तो आपल्याला दिसतो. जवळजवळ या ठिकाणी महाराष्ट्रातून 10 संघटना एकत्र येत असताना आपल्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत यासाठी जवळजवळ इथे 10,000 पोलीस पाटील गोळा झालेले आहे. यात प्रामुख्याने ज्या मागण्या आम्ही ठेवलेल्या होत्या यात सर्वात मोठी आणि महत्त्वाची मागणी ही होती की इथे पोलीस पाटलांनी 300 रुपयापासूनची पोलीस पाटीलकी सुरू केली आणि आज घडीला ते 15,000 रुपये मानधन झालं. यामुळे काय झालं आहे की ज्यावेळेस 15,000 रुपये मानधन झालं आणि ज्यावेळेस त्यांना मिळायचं त्याच वेळेस त्या रिटायर झाले. उदाहरण जर द्यायचं राहिलं तर समजून चला 1 तारखेला ते रिटायर झाले, 30 तारखेला रिटायर झाले आणि 1 तारखेला मानधन त्यांना आलं. तर यामुळे त्यांनी केलेल्या कामाची त्यांना पावती मिळाली नाही आणि ज्या गोष्टीसाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला याचं फळसुद्धा त्यांना मिळालं नाही. तर म्हणून या बाबतीत आम्ही सर्व संघटनेचे आणि सर्व महाराष्ट्रातून जेही पोलीस पाटील आहेत यांनी महत्त्वाची मागणी ही ठेवली की जसं एक छत्री समितीच्या नुसार कोतवाल, अंगणवाडी सेविका आणि पोलीस पाटील या 3 वर्गातून एक छत्री समिती जी स्थापन केली होती त्यातून 2 वर्ग जसे अंगणवाडी सेविका आणि कोतवाल यांना 60 ते 65 हे वयवर्ष वाढ दिलेली आहे. पण यातून एक घटक जो होता पोलीस पाटील यांना अजूनही 60 ते 65 हे वय वाढ मिळाली नाही, यासाठी हा प्रमुख संघर्ष आहे. त्यानंतर हे महाराष्ट्र सरकारने वन खात्याची जबाबदारी घेत असताना ते एक वन पाटील म्हणून हे पद निर्माण केलेलं आहे. पोलीस पाटलांना फार मोठा गौरवशाली इतिहास आहे. या ठिकाणी आपण बघतो आहे की शिवकाळापासून जे पोलीस पाटील होते आणि आजपर्यंत ते जे काम करत आहे, म्हणून पाटील गावामध्ये हे एकच असावा यासाठी आम्ही शासनाला विनंती केलेली आहे की हे पोलीस पाटील पद वन पाटील पद न निर्माण करता तुम्ही त्यांना वनसेवक वगैरे इतर काही नावं द्यायचं, वनमित्र वगैरे नावं द्यायचं असेल तर असे नाव देऊ शकता, पण गावामध्ये एकच पोलीस पाटील हवा जो की इतिहास का फार मोठा इतिहास असल्यामुळे हे पद त्याला गरिमा असल्यामुळे आणि गौरवशाली पद असल्यामुळे याला तुम्ही धक्का लावू देऊ नका या ठिकाणी. आणि निश्चितच शासनाने आम्हाला या बाबतीमध्ये अपेक्षित उत्तर दिलेलं आहे आणि होकारसुद्धा दर्शवलेला आहे. दुसरी मागणी या ठिकाणी अशी आहे की हे जे नूतनीकरण असायचं पोलीस पाटलाचं, हे पोलीस पाटील पद हे आपल्याला पाहतो आपण की प्रांतांच्या अधीन असल्यामुळे या बाबतीमध्ये प्रांतांनी 1967च्या अधिनियमानुसार की दर 5 वर्षांनी नूतनीकरण व्हायचं. यामुळे काय व्हायचं की जर पोलीस पाटील काम करत असताना कोणी जर तक्रार दिली आणि त्या तक्रारीचा काही अर्थ नसताना कुठंतरी अडकल्या जातो आणि हे नूतनीकरणामध्ये कुठंतरी त्यांना कुठंतरी आपल्याला समजून त्याला अडचणी निर्माण होते. म्हणून आम्ही हे मुख्य मागणी या ठिकाणी ठेवलेली आहे की हे नूतनीकरण कायमचं बंद करण्यात यावं. सोबतच इथे जसं एकीकरण आपलं हे एकछत्री समितीमध्ये जसं कोतवाल आणि अंगणवाडी सेविका आहे आणि होमगार्डसुद्धा आहे आणि पोलीस पाटील आहे, यातून होमगार्डांना नोकरीमध्ये 2% आरक्षण मिळालेलं आहे, यात कोतवालांना महसूलमध्ये 2% आरक्षण मिळालेलं आहे. आणि आम्हीसुद्धा ही मागणी ठेवली आहे की पोलीस पाटील या चारही पाचही विभागाचं काम करत असताना या ठिकाणी पोलीस पाटलांनासुद्धा आज सुशिक्षित पोलीस पाटील फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये तयार झालेले आहे, पदावर काम करते आहे, यांनासुद्धा कुठेतरी एक न्याय मिळावा यासाठी महाराष्ट्रामध्ये सरकारी नोकरीमध्ये 2% आरक्षण पोलीस पाटलांना वन विभाग, महसूल विभाग आणि गृह विभागामध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये देण्यात यावी, ही अशी आमची प्रमुख मागणी आहे. सोबतच पोलीस पाटील या ठिकाणी काम करत असताना आपल्याला दिसतो आहे की फार मोठ्या अडचणीला सामोरं जातो आणि इथे फार मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना त्याला कुठेतरी पोलीस पाटलाला एक विमा संरक्षण असावं यासाठी आम्ही साऱ्या शासनाला म्हटलं आहे की 50 लाखापर्यंतचा पोलीस पाटलाचा विमा हा शासनाने करावा आणि सनुग्रह राशी 50 लाख देण्यात यावी. आणि जर अपघाती कुठंतरी अपघात झाला आणि कुठंतरी अपघातामध्ये जर काहीतरी आपल्याला अपंगत्व आलं, त्या अपंगत्वामुळे जर पोलीस पाटील काम करत नसेल तर त्याचं मोफत वैद्यकीय उपचारसुद्धा हा शासनाने करावा. या वा इतर मागण्या आम्ही या ठिकाणी पोलीस पाटलाच्या माध्यमातून आणि या मोर्चाच्या माध्यमातून इथं आम्ही शासनापर्यंत पोहोचवलेल्या आहे.
मानधन वाढीत.
आलेल्या सर्व महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील, उपस्थित सर्व या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता विधिमंडळातील माझे सहकारी, जवळपास 16 ते 17 हजार पोलीस पाटील आपल्या मागण्या घेऊन नागपूर या ठिकाणी दाखल झाले. आपल्या मागण्या काय आहेत हे राज्य सरकारला देखील आपण निवेदनाच्या माध्यमातून जे काही निवेदन दिलं ते लेखी स्वरूपात दिलेलं आहे आणि अधिवेशनाच्या काळात आपण या मागण्या मागत असताना साधारणतः 10 मागण्या आपण लेखी स्वरूपामध्ये मागितलेल्या आहेत.
मला मागच्या वर्षीचा दिवस आठवतो की आपल्याला मानधन वाढलं पाहिजे ही आपली मागणी होती आणि राज्य सरकारने देखील ती योग्य पद्धतीने आपला सन्मान मानधनाच्या बाबतीत ठेवलेला आहे. परंतु फक्त मानधन वाढून चालणार नाही, तर ज्या काही मागण्या आपण या ठिकाणी मागल्या त्या मागण्या आपल्या हक्काच्या, आपल्या अधिकारानं मागण्या मांडलेल्या आहेत आणि ती मागणी आपण मांडलेली आहे. त्यामध्ये वयाची मर्यादा असेल, सरकारी नोकरीच्या बाबतीतला विषय असेल, निवृत्तीनंतर देखील आम्हाला काही ना काही सरकारकडनं पेन्शनद्वारे मानधन मिळालं पाहिजे, अशा अनेक मागण्या आपण या ठिकाणी मागितल्या. परंतु यातली एक मागणी लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला जी अधिकारात करता येईल त्यामध्ये मावळ तालुक्यात एक लोकप्रतिनिधी म्हणून मला तर नक्की सांगायला अभिमान आहे. खेडचे आमदार आहेत, माझे मुळशी रायगड राजगडचे आमदार आहेत. आमदार निधीतून आपल्याला मावळ तालुक्यात जसं सुनील शेळके किंवा मुळशीतून खेडमधून आमदार बाबाजी काळे असेल, शंकरभाऊ असेल किंवा इतर विधिमंडळातले माझे सहकारी आहेत, हे पोलीस पाटलाचं तालुक्याचं मुख्यालय म्हणून आपण पोलीस भवन हे उभं करू शकतो आणि या मुख्यालयाकरता 1 कोटी रुपयाचा निधी सुद्धा आपल्याला देता येईल हे देखील या ठिकाणी मी नमूद करतो. परंतु इतर मागण्या ज्या आहेत या मागण्या आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून मागत असताना धोरणात्मक निर्णय घेऊन या मागण्या मान्य कराव्या लागतील. आज भाषण देऊन आम्हाला फक्त चालणार नाही, तर राज्यभरातून आलेल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या पोलीस पाटलांना एक विश्वास दिला पाहिजे. याकरता आज किंवा उद्या सकाळपर्यंत आपल्या पोलीस पाटलांचं शिष्टमंडळ आणि आम्ही विधिमंडळातल्या ज्या ज्या आमदारांनी आपल्या मागण्या मांडलेल्या आहेत, विधिमंडळामध्ये आम्ही तुमची जी मागणी आहे ती मांडलेली आहे, ही मागणी घेऊन आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत संबंधित मंत्र्यांची बैठक लावून या निर्णयावरती आपल्याला यावं लागेल. आणि म्हणून आता आपल्याला भेटून विश्वास देऊन जातो. आम्ही बाबाजी बाबा असेल, आमचे सगळे विधिमंडळातले सहकारी मंत्री महोदयांना भेटून तात्काळ बैठकीचं आयोजन करण्याच्या बाबतीत देखील मागणी करू. त्यामध्ये जेवढ्या मागण्या आपल्या मान्य करता येईल त्या मागण्यांकरता आपल्यालाही यश मिळावं. जर काही मागण्यांमध्ये तडजोड करण्यात आपल्याला वेळ लागली किंवा जर त्या पद्धतीने पुढे मागे करण्याची वेळ आली तर आपण त्यामध्ये देखील सहकार्य करावं. परंतु पहिली बैठक होऊन निर्णय झाला पाहिजे, ही भूमिका तुमची आणि आमची देखील स्पष्टपणे आहे. म्हणून आज या आंदोलनाचा तुमचा शेवटचा दिवस कधी आम्हाला माहित नाही, परंतु तुम्ही शांततेत हे आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. जरी तुम्ही आज आंदोलनाची सांगता किंवा त्या ठिकाणी थांबवणार असाल तरी पोलीस पाटील संघाचे अध्यक्ष जे राज्याचे आहेत किंवा कमिटीतले प्रमुख जे आहेत त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही इथून जाऊ नका जोपर्यंत तुमची बैठक पूर्ण होत नाही किंवा निर्णय होत नाही तोपर्यंत. बाळासाहेब शिंदे, आपण तुमच्याशी मी फोनवरती बोललो, परंतु आपण इतर काही आपले पदाधिकारी या ठिकाणी राहावं, राहायची व्यवस्था नसेल तर मी करीन, इकडचे आमचे मजबूत सहकारी आहेत तेही करतील, बाबाशी शेटकाळे करतील, काळजी करायचं कारण नाही. परंतु आपल्या मागण्या पूर्ण केल्या तर राज्यभरातून आलेल्या पोलीस पाटलांना कुठेतरी न्याय दिला, ही भूमिका तुमच्या आणि माझ्या मनात देखील जागृत होईल किंवा त्याला एक न्याय दिल्यासारखं होईल. म्हणून माझी विनंती आहे की आपल्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा द्यायला ठिकाणी आलो आहोत. तुमच्या मागण्या मान्य होतपर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून किंवा तुमचा एक सहकारी म्हणून आम्ही सर्व विधिमंडळातले सहकारी तुमच्या सोबत आहोत, हा विश्वास तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई चला एक मिनिट, ताई एक मिनिट.
अध्यक्ष कुठे?